माग वाघ आला होता ना, मग वाघ असा चालत आला होता, त्यांना वाटला घरचा कुत्रा आहे, असा हात लावला, असा.
वाघ आला होता. हा हा कसा कसा लावला? हा
मग असा जाय पण सांगितला, जार तरी जात नव्हता, एवढा वाईट.
हा हा मग
मग काय लगेच वाघाशी मैत्री झाली.
अरे
मग असे कोणाची आहे का मैत्री?
अरे अजिबात नाही बाबा.
मग आणि ना आमच्या आजोबांना वाघच भेटलं, लय बेकार.
वा
पुढं गेलं परत एक वाघ भेटला होता, त्याचा जीव गेला होता, म्हणजे त्याच्या त्याचा श्वास निघून गेला होता, पण तो झोपला होता.
अरे जीव गेला होता. बरोबर. झोपला पण होता.
मग मग काय
बरोबर. मेला पण होता ना झोपला पण होता.
मग अरे बेकार ना. मग आमच्या आजोबांनी बंदूक आणली होती, मग गोल्या आधीचा भांडण झालता, गोल्या घरी ठेवल्या होत्या.
हा
अरे मग काय करशील, मग काय करशील?
हा
मग वाघ समोर दिसतो झोपलेले, मग काय करायला पाहिजे?
हा
मग मग पुष्कळ वर्षात जमलेला शेंबूड त्याची गोली बनवली. मग ना ती गोली बंदुकीत टाकली ना ते वाघा फेकून मारली.
हा अरे हा
मग काय वाघाव फेकून मारली, त्या वाघ आ करून झोपला होता. ते गेली तो गोली गेली त्याच्या तोंडात, ना त्या जीव गेला होता त्याचा, तुला सांगू नको, हा त्याचा जीव गेला होता, त्या पण तो झोपला होता.
अरे हा हा नाही नाही हा
मग त्या लगेच मेला तिथं.
वा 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 वा
मग त्या मग लगेच त्यांनी कोणीतरी वखून बघितला ते वाघ मारला म्हणून, मग आम्हाला वाघ मारे म्हणू लागले. अशी काय आहे मग
वा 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 जमादार साहेब, तू हुशार, तुझा वडील हुशार दिसतोय. बरं आहे बरं आहे, चालू द्या तुमचं. मी जातो, मला लय काम आहे तिकडं.
ए थांब, ए, ए, थांब इकडे. त्या मायला मी तर बिगर कामाचा आहे का? हा तर मला ही बंदूक दिसते दिले ना इकडे. त्या मायला तुम्हाला किती पण हरभऱ्याच्या झाडावर चढवलंस ना तर मी चढणारच नाही का?
हा अरे तू चढतोयस म्हणून तुला सांगितलं झाडावर.
कुठं आता बोल का नाही, नाही तर चढायला मी मागवसला दे, तुला माहित नाही, बेकार माणूस आहे मी.
हा पण मला का फुकट अडून ठेवलाय? अरे ते खऱ्या चोराला सोडून माझ्या माग बरं का बरं लागलाय? अरे काय तुझा घोडा मारला मी?
घोडा?
हा
अरे त्या मायला गाडवी मारलीस, गाडवी लेका.
अरे
त्या मायला त्या दिवशी तू आमच्या साहेबा गोली मारली ना, ती गोली लागली तिच्या दुपट्या गाडवीला, ती गाडवीन मेली ना आमच्या दुधाची पंचायत झाली.
अरे तुमची गाडवी मेली ना तुमच्या दुधाची पंचायत पडली. हे कसं जमणार जमाना साहेब?
अरे तुला काय माहिती, अरे आमच्या साहेबाची yes my dear my dear घरचा my dear ना सगळा फोटो फोटो काय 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 सगळा ती गाडवीन पाळले. ती गाडवीन रोज पाजायची सकाळी उठल्यावरती ना तिचा पाव लिटर दूध प्यायचा ना त्या साहेबासमोर उभा राहायचा, हा लाखाला काय घेतो.
सगळा त्या शिकायची ना ती गाढविनीला तू मारून टाकलीस ना आमच्या दुधाची पंचायत झाली त्या माईला.
अरे बाबा, अरे मी पदर पसरतो, क्षमा मागतो, माफी मागतो, पण मला सोडून दे. अरे पाहिजे तर मी तुझ्यासाठी ते चांग्याला पकडून आणतो, पण मला सोडून दे मला.
अरे चल, छोड़ने की बात नाही. थोडा थोडा येतं इंग्लिश. असाच होता आमचा साहेब, समजेल तुम्हाला. छोडने के बात नाही, तू मु- आमच्या साहेबासमोर चल, त्याला सांग की मी चांगला आहे म्हणून, मग तो तुला सोडून दे. लय चांगला आहे तसा, पण बायकोच्या मागे लागलाय.
अरे बाबा, अरे मला चांग्या समजून यो फासावर चढण्याशिवाय नाही राहणार बघ. अरे बाबा सोड मला, सोड.